गजकर्ण, खरूज किंवा नायटा यांसारखे फंगल इन्फेक्शन बरे होत नसेल तर सध्या सर्वत्र उपलब्ध होत असलेल्या या भाजीचा सांगितल्याप्रमाणे वापर करा. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, ही आहे टाकळाची भाजी. काही ठिकाणी याला तरवटा या नावाने देखील ओळखले जाते. ग्रामीण भागात पावसाळ्यात याच्या कोवळ्या पानांची भाजी आवर्जून खाल्ली जाते. रक्त शुद्ध करणारी, यकृत आणि प्लीहेचे कार्य सुरळीत करणारी ही आयुर्वेदिक भाजी सर्वांनी आवर्जून खाल्ली पाहिजे. संस्कृतमध्ये या वनस्पतीला चक्रमर्दन या नावाने ओळखले जाते. त्वचेवर तयार होणारे गोलाकार आकाराचे नायटे किंवा खरूज बरे करण्याची ताकद या आयुर्वेदिक वनस्पतीमध्ये असते. तुम्हाला नुकतेच एखादे फंगल इन्फेक्शन झालेले असेल तर या पानांचा रस आणि लिंबाचा रस एकत्र करून त्यावर लावल्याने काही दिवसातच ते नष्ट होऊन जाते. जुनाट त्वचारोग असतील तर तुमच्या इतर औषधोपचाराबरोबर हा उपाय करा. सोबत या टाकळाची भाजी देखील.